देशामध्ये दोन कायदे झाले अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाले भाजपचे काछडिया नावाचे खासदार त्यांना हायकोर्टाने तीन वर्षाची सजा सुनावली होती पण त्यांचं सदस्यत्व रद्द करण्यात आलं नव्हतं त्यांना सुप्रीम कोर्टात जाण्याची परवानगी देण्यात आली आणि त्यांची खासदारकी वाचली विक्रम सायनी नावाचे मुझफ्फरनगरचे भाजपचे खासदार त्यांच्यावर कारवाई झाली नाही सुनील केदारच्या प्रकरणामध्ये खालच्या कोर्टाने पाच वर्षाची सजा सुनावली त्यांना अपीलमध्ये जाण्याची परवानगी आहे मात्र आज रविवार असतानाही भाजपला एवढी काही घाई झाली होती की त्यांनी आज त्यांचं सदस्यत्व रद्द केलंय ते भाजपच्या वॉशिंग मशीनमध्ये धुतलेलं नाहीत म्हणून का हे जास्त दिवस नाही सत्तेचा ज्याप्रमाणे गैरवापर करण्याचं बीजेपीने काम सुरू केलंय ही कायदेशीर लढाई आहे सुनील केदार कायदेशीर लढाई लढतील न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे शिंदे गटाचे आमदार वॉशिंग मशीनमध्ये धुतलेले आहेत अजित पवार गटातील लोकसुद्धा मशीनमध्ये धुतलेले आहेत त्यांनी काहीही केलं त्यांनी लोकांना गोळ्या घातल्या लड तरी काही होणार नाही त्यांना मोकळी काय कारण ते वॉशिंग मशीनमध्ये धुतलेले आहेत महाराष्ट्रात भाजपाने अराजकता माजवून ठेवले अधिकारांना ज्याप्रमाणे सत्ता पक्षातील आमदार दम भरतात त्यावरून दिसून येत आहे मला अजून या संदर्भातली माहिती नाही एकोणतीस तारखेला आमची या संदर्भातील मीटिंग आहे त्यामध्ये सगळी चर्चा होईल आता देशामध्ये दोन कायदे झालेत अशा पद्धतीची परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते आहे या भाजपचे काचडिया नावाचे खासदार ज्यांना हायकोर्टाने तीन वर्षाची सजा सुनावली होती पण त्याच त्यांचं सदस्य तर त्या काळात रद्द नाही करण्यात आलं त्यांना सुप्रीम कोर्टात जाण्याची परवानगी दिली मग सुप्रीम कोर्टाने त्यांना त्या ठिकाणी न्याय दिला आणि त्याच्यामुळे त्यांची खासदारची वाचली त्याचप्रमाणे विक्रम सैनी नावाचे मुझफ्फरनगरचे त्यांचे आमदार आहेत बी जे पीचे त्यांच्यावरही कारवाई केली नाही त्यांच्यावरही पाच वर्षाची सजा सुनावलेली आहे आखरी सुनील केदारच्या प्रकरणामध्ये त्यांना खालच्या कोर्टाने या ठिकाणी पाच वर्ष सजा सुनावलेली आहे तर त्यांना आता अपिलमध्ये जाण्याची संधी आहे जसं या लोकांना अपीलमध्ये जाण्याची बी जे पीच्या खासदारांनी आमदारांना संधी दिली त्यांचं सदूसू दूर रद्द करण्याच्या मागे ते लागले नाही आज रविवार आहे आज रविवारी एवढी काय काही झाली होती भाजपला पण हे जे देशात भाजपमध्ये असेल तर ते गुजरातच्या वॉशिंग मशीनमध्ये धुतले जातात अशा पद्धतीचं त्यांचेच खासदार आमदार चर्चा करतात आणि मीडियाला सांगतात ही जी काही प्रथा महाराष्ट्रात आणि देशात सुरू झालेली आहे ही काही जास्त दिवसाची नाही सत्तेची ज्याप्रमाणे गैरवापर करण्याची जी प्रथा बी जे पीने सुरू केलेली आहे त्याचा हा प्रकार आहे ठीक आहे आम्ही कायदेशीर लढाई आहे कायदेशीर लढाई सुरू केदार लढतील आणि आम्हाला न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे तर ते का कारण हो कि वॉशिंग वॉशिंग मशीनमध्ये धुतले गेलेले आहेत ना शिंदे गटातले लोकं अजित गटातली लोकं त्यामुळे त्यांनी कोणालाही काही केलं बंदुकीच्या गोळ्या घातल्यात मुंबई शहरामध्ये हवेमध्ये फायरिंग केली तरी ते वॉशिंग मशीनमध्ये धुतलेले आहेत त्यांच्यासाठी सगळं मोकळी काय महाराष्ट्रामध्ये आज अराजकता भाजप सरकारने निर्माण करून ठेवलेली आहे त्याचाच परिणाम आहे की अधिकाऱ्यांना सत्ता पक्षातले आमदार मंत्री ज्या पद्धतीनं धमकवतात ते चित्र रोज पाहायला मिळतं हो वंचित महाविकास आघाडीमध्ये समाविष्ट होणार असल्याची चर्चा आहे आणि जागा वाटपाचा फॉर्म्युला सुद्धा ठरला अशा प्रकारची एक चर्चा व्हायला सुरुवात झाली त्यामध्ये उद्धव ठाकरे गटाला वीस शरद पवार राष्ट्रवादीला दहा काँग्रेसला सोळा वंचितला दोन अशा प्रकारचं लोकसभेचा फॉर्म्युला ठरल्याचे तुमच्याकडे काही माहिती नाही अजून काही मला त्याची माहिती नाही आम्ही मग कालच तुम्हाला सांगितलं एकोणतीस तारखेला आमची मिटिंग आहे दिल्लीमध्ये त्यामध्ये या, या सगळ्या विषयावरची चर्चा होणार